नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आपण आहोत आज सज्जनगडावरती. सह्याद्रींच्या रांगांमध्ये एक असा डोंगर आहे जिथे दगड दगड बोलतो, जय जय रघुवीर समर्थ अशी प्रतिध्वनी देतो. हा फक्त एक गड नाही, हा तर भक्ती, शौर्य आणि आत्मशांतीचं मंदिर आहे. हा आहे सज्जनगड. इतिहास सांगतो, या गडाचं जुनं नाव होतं परळीचा किल्ला. पण जेव्हा समर्थाने या भूमीत पाऊल ठेवलं तेव्हा ती भूमीच पवित्र झाली. समर्थाने इथे राहून दासबोधसारखं अमूल्य असा ग्रंथ लिहिला, ज्याने असंख्य लोकांना मार्ग दाखवला. शिवछत्रपतींनी स्वतः समर्थांना हा गड दिला, तुमचं वास्तव्य इथे असावं असं म्हणत, आणि मग हा गड झाला सज्जनगड. सज्जनाच्या वास्तव्याने पवित्र झालेला गड म्हणजे सज्जनगड. कल्पना करा, या गडावर एक वृद्ध संत भगव्या वस्त्रात, हातात दंड आणि मुखात रामनाम, त्याच्या डोळ्यात करुणा आणि चेहऱ्यावर तेज. Samarth Ramdas Swami म्हणायचे, देव हा दगडात नाही, तो माणसात आहे. त्यांनी लोकांना शिकवलं, भक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाणं नाही, भक्ती म्हणजे कर्म आणि आत्मशांती.